भुसावळ नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसकरिता महायुतीचे उमेदवार युवराज दगडू लोणारी तसेच पूनम वसंत पाटील या दोघांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करीत शहरातील प्रभाग क्रमांक नऊमधून भाजपातर्फे उमेदवारी दाखल केली आहे. आम्ही दोघेही भाजपातर्फे निवडणूक लढवणार असल्याचे युवराज लोणारी यांनी यावेळी म्हटले आहे. भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, अजितदादा पवार यांच्यासोबत महायुती असल्याचे युवराज लोणारी यांनी यावेळी सांगितले आहे. युवराज लोणारी यांच्या समर्थकांनी जोरदार घोषणाबाजी करीत परिसर दणाणून सोडला होता. संघर्ष माझा न्यूजकरिता मी सुनील आराक, भुसावळ. उमेदवारीचा अर्ज दाखल केलेला आहे आणि कोणत्या प्रभागातून आपण उमेदवारी दाखल केलेली आहे?
भुसावळ नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकामध्ये प्रभाग क्रमांक नऊमधून मी स्वतः युवराज दगडू लोणारी आणि ज्या महि जनरल महिलांसाठी जो राखीव प्रभाग आहे नऊ ब, त्यामध्ये पूनम वसंत बो पाटील यांनी आज नामनिर्देशनपत्र सादर केलेलं आहे. भारतीय जनता पक्षातर्फे आम्ही निवडणूक लढू लढवणार आहोत. त्यामुळे उद्याच्या दिवशी किंवा सोमवारी आमचे ए बी फॉर्म जोडले जाणार आहे. तत्पूर्वी आम्ही भारतीय जनता पार्टी आणि महायुतीतर्फे आज जे फॉर्म भरलेले आहे आणि हे संपूर्ण प्रभाग प्रभागातनं सर्व नागरिक, महिला, बंधू भगिनी ह्या प्रोत्साहन देण्यासाठी इथं सर्व जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित झालेले आहेत.
भाऊ, आपण बोलले आता की महायुती तर आपली अजित पवार सोबत पण युती झालेली काय गटासोबत?
हे बघा, संपूर्ण महाराष्ट्रभर भाजपा, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्याशी आमची महायुती आहे. त्यामुळे आम्हाला आम्ही महायुतीच्या माध्यमातूनच निवडणुका लढवणार आहे. शिवसेनेशी प्राथमिक बोलणी झालेली आहे, त्या त्या संदर्भात पक्ष त्या बाबतीत घोषणा करणार आहे, कारण तो घोषणा करण्याचा अधिकार माझा नाही. आणि राष्ट्रवादीशी सुद्धा युतीच्या संदर्भामध्ये काही घोषणा हे पक्ष करणार, परंतु आम्ही कार्यकर्ते म्हणून महायुतीच्या माध्यमातून निवडणुका लढवाव्यात आणि लढवल्या पाहिजे असं आमचं मत आहे.